हॅलो गाईज, तुमचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. हे बघा, आता मी रेडी झाले आहे. सकाळचे वाजले आहे 6. तर आम्ही चाललो आहे दोघी जणी जावा जावा गावाला, त्यांच्या माहेरी श्रीरामपूरला. त्यांचं थोडंसं काम आहे कागदपत्रांचं, म्हणून त्यांच्याबरोबर मी सोबत चालले आहे. त्यामुळे आपण मस्त मजा मारू, एन्जॉय करू, मस्त जाऊ आपण. तर चल तू आज माझ्यासोबत, तर म्हणून मी आज चालले आहे. तर बघू आज काय एन्जॉय करतो आम्ही. बघा, तर आता आम्ही इकडं मेन रोडवर आलो आहे, ऑटो पाहतोय. आम्हाला भेटला आहे ऑटो. तर चला, आम्ही ऑटोमध्ये बसलो आता. तर चाललो आहे बस स्टँडवर. तर बस स्टँडवर इथं आलो तर पाऊस सुरू झाला थोडा थोडा. तर थोडं थोडा पाऊस सुरू झाला. सकाळी सकाळी गर्दी होती तरी फारच गाड्यांना. तर आम्ही बसलोय, आमची गाडी आली होती. तर हे बघा, बाहेर किती पाऊस चालू आहे. असं ओलं पण झालंय पूर्ण गाडीमध्ये, ओली ओली झालेलं आहे. तर चिकचिकमुळे असं कसं तरी होतंय. ते बघा, इथे पाऊस पण चालू आहे. गाडी चालू झाली आहे. जाऊबाई म्हणतात ते मला की तू इकडून बैस, खिडकीकडनं नको बसू, मला तिकडून बसू दे. पण मी म्हटलं नाही, मला इकडून बसू द्या, मला त्रास होतो, मळमळ होते आणि सर्व पाणी गळते खिडकीजवळ. मी त्यांना म्हणते थोडं तुम्ही तिकडे सरका, तर त्या ऐकत नाही. त्या म्हणतात मी पडून जाईल खाली. आमच्या दोघांचे तिथं दोघं दोन दोन शब्द चालू झाले. <laughs> त्या ऐकलंच नाही. त्या मला इकडून दाखवत आहे की मी पडून जाईल, पण काय करणार, इकडून खिडकीतून बी पाणी होतं. काच जर बंद केली तर मला मळमळ त्रास होत होता. तर मग त्या म्हणतात मी इथे बी ॲडजस्टमेंट करू का, कायम सगळीकडेच ॲडजस्टमेंट करत तुझ्या. बाहेर जर खिडकीतून बघितलं इतकं छान वाटत होतं, इतकं गार गार वारा असं लागत होतं मस्त तोंडाला. आणि इतकं छान समोर बघा किती मस्त दिसत होतं डोंगर, मस्त हिरवे हिरवेगार, असं वाटतं बाहेर उतरून जावं. तर छान वाटत होतं. इथं कसलं तरी मंदिर होतं. तर हे मंदिर कसलं आहे काय माहीत नाही, पण ते पण इतकं छान वाटत होतं. हे बघा किती छान मंदिर दिलं आहे, काहीतरी शाळा वगैरे असेल ही.
इतकं पाऊस येतोय, मला तेवढी भूक लागली.
फायनली आम्ही श्रीरामपूरला पोहोचलो आहे आता.
आता कसं करू?
तर खूप भूक लागली आहे मला.
घरी जाऊन आहे ना भाजी आणि भाकरी करायच्या.
नाही नाही, मला काहीतरी खाऊ घाला, मला लय चक्कर येते.
हा, आता पावसाचं असलं काही तर आहे नाही, तर मग तुला घरी जाऊन भाजी आणि भाकरीच खायची आहे. मी भाजी करीन तर भाकरी थापायच्या.
बाई, म्हणून फसवलं मला. आता इथून पुढे येणारच नाही मी तुमच्या बरोबर तर.
पिशव्या धरायला कंटाळा येतो. मी पिशवी माझ्या हातात देऊन टाकली, काही वाटतं का? एवढं वजन देऊन टाकलं माझ्या हातात.
अहो, मी प्रस सांभाळली ना, माझी प्रस सांभाळते ना.
हा, ती लय महत्वाची होती. त्यात काय आहे का? नुसतं मोठं घर आणि पापड वासन वारा जाई भसता भसता, त्याचा काय उपयोग आहे?
आहे ना मेकअप सामान. अहो, असं नसतं ना, तुम्ही आहे ना.
हा,
तुम्ही आहे म्हणून तर मी आली. मी काहीच नाही आणले पैसे.
तुला नेणारच तुला नेणारच नाही मी आता याच्या पुढं कुठं.
चला तर मग आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया.
या इकडं.
तर हाच व्हिडिओ पुढं बघा तुम्ही काय होतं काय नाही.
जरा कोरडे पाय.
हम्म.